नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण काशी भोपळ्याचं नियोजन बघणार आहे की कशा प्रकारे घेतलेलं आहे आपण बघू शकता तुम्ही. हे बघा काशी भोपळा, हे फळ आहे आपलं, अशी या फळाची ग्रोथ आहे. फळामधली शायनिंग वगैरे आपण बघू शकतो. आणि साडेतीन फूट आपण अंतर घेतलं आहे मधल्या सरीमधलं आणि त्यामध्ये मक्का पण आंतरपीक घेतलेला आहे आपण स्वीट कॉर्न. बघू शकता तुम्ही फळाची शायनिंग वगैरे. प्लॉटमध्ये खूप जास्त मेहनत घ्यावं लागली यावेळेस आपल्याला, कारण की धुकं पडल्यामुळं या पिकाला धुकं चालत नसल्यामुळं आपल्याला खूप असे अडचणींना सामोरं जावं लागलं मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता की एवढी मेहनत आपण घेतल्यानंतर आज आपला प्लॉट कशा पद्धतीने आपल्यासमोर आहे हे बघू शकता तुम्ही. आता कुठं फळ आपलं साईजवर लागलेलं आहे मित्रांनो. साईज पण बघा, जशा प्रकारे आपल्याला साईज पाहिजे तशा प्रकारे साईज आहे. चकाकी पण आहे मालामध्ये, बघा तुम्ही कशा प्रकारे आहे तर. आणि पानं पण बघा, काशी भोपळ्याच्या वेलाचे पानं पण बघा की किती पानाची पण साईज कशा प्रकारे आहे. साईज पण आहे आणि काळोखी पण आहे. जेवढी जास्त काळोखी राहील तेवढा प्लॉट आपला आणखी शायनिंगमध्ये फळं जास्त येईल. शायनिंग वगैरे बघितलीच मित्रांनो तुम्ही आता. तर आपण मल्चिंग न करता डायरेक्ट बेडवरच याचं नियोजन केलेलं आहे आणि परत ड्रीपमधून पण आपण पाणी देतो आणि मोकळं पण पाणी त्याला आपण खालनं सोडत राहतो. मित्रांनो कमेंट करून सांगा काशी भोपळ्याचा प्लॉट कसा वाटला तुम्हाला आमचा. तर चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो.